रमेश बेटा, मी तुझ्या काकाकडे चाललो आहे. का हो बाबा? आपण तर आजकाल काकाकडे रोज जातात. पण तुम्हाला वाटत असेल तर जरूर जा बाबा. हे पैसे राहू द्या, कामी येतील. वडिलांचे मन भरून आले. त्यांना आज आपल्या मुलाला दिलेल्या संस्काराचे फळ दिसत होते. जेव्हा रमेश लहान होता तेव्हा त्याला बाबांकडून खर्चासाठी पैसे घेण्यास कायम संकोच वाटायचा. कारण त्याची आर्थिक परिस्थिती बेताची होती. बाबा मजुरी करून मोठ्या कष्टाने घर चालवत होते. पण कितीही नाही म्हटलं तरी आई खिशात थोडेफार पैसे ठेवून देत असे. रमेशची पत्नी आणि तिचे वडिलांशी वागणे काही चांगले नव्हते. ते रोज वडिलांविषयी तक्रार करत असत. हे सर्व मुलांनाही आवडत नसे. मुलेही आजोबांच्या खोलीत कधीच जात नसत. रमेशला कामावरून घरी यायला उशीर होत असे, म्हणून त्याला वेळ मिळत नसे. वडिलांना रोज काकाकडे जाण्याची इतकी घाई का असते हे बघण्यासाठी रमेशने एक दिवशी सुट्टी घेऊन बाबांच्या मागे मागे गेला. त्याला बघून आश्चर्य वाटले. पण बाबा काकाकडे जात नव्हते. ते तर रेल्वे स्टेशनवर एकांत एका झाडाला टेकून शून्य नजर लावून तासनतास बसलेले होते. तेवढ्यात जवळ उभी असलेली एक वयस्कर व्यक्ती, जी हे सर्व बघत होती, ती रमेशला निरखून बघून म्हणाली, बेटा, मी केव्हाची बघतेय, तू या माणसाकडे सारखं निरखून काय बघतो आहेस? मी ते. अच्छा, तू या म्हाताऱ्या बाबांना बघत आहेस. ते येथे रोज येतात आणि तासनतास झाडाखाली बसून संध्याकाळ होताच त्यांच्या घरी निघून जातात. राहणीमानावरून एखाद्या चांगल्या घरचे दिसतात. बेटा, हे एकटेच नाही, असे अनेक वयस्कर स्त्रिया व पुरुष तुला येथे आसपास दिसतील. हो, पण का? बेटा, जेव्हा घरात या म्हाताऱ्या वृद्धांना प्रेम मिळत नाही तेव्हा ते खूप एकाकीपणा जाणवतात. मग ते येथे बसून आपला वेळ घालवतात. तुम्हाला माहीत आहे का, वृद्धापकाळात माणसाचं मन अगदी लहान मुलासारखं होऊन जातं. त्यावेळी त्यांना अधिक प्रेम आणि जिव्हाळ्याची गरज भासते. पण कुटुंबातील सदस्यांच्या लक्षात ही गोष्ट येत नाही. त्यांना असं वाटतं की यांचं तर जगून झालं आहे. मग त्यांना एकटं सोडून देतात. कुठे सोबत घेऊन जाणे टाळतात. बोलणं, संभाषण टाळतात. नेहमीच त्यांचा चांगला सल्लाही त्यांना बोचतो. पण तेच वयस्कर माणूस आपल्या अनुभवावरून येणारी संकटं आणि अडचणींपासून वाचण्यासाठी प्रेमापोटी सल्ला देतात.
घरी येऊन रमेश कोणाशीच बोलला नाही. जेव्हा बाबा परतले, रमेश घरातील सर्व सदस्यांकडे बघत राहिले. कोणालाच बाबांची काळजी वाटत नव्हती. बाबांशी कोणीच बोलत नव्हते. कोणी हसत खेळत नव्हते. जसं घरात बाबांचं काही अस्तित्वच नव्हते. अशा परिस्थितीत पत्नी व मुलं सर्व बाबांना टाळताना दिसत होते. शेवटी सर्वांचे डोळे उघडण्यासाठी रमेशने न सांगता आपली पत्नी व मुलांशी बोलणं बंद केलं. तो कामावर जायचा आणि परत यायचा. कुणाशीही बोलणं चालू नव्हतं. मुलं, पत्नी बोलण्याचा प्रयत्न करायचे, पण तोही दुसऱ्या कामात व्यस्त असायचं नाटक करीत राहिला. 3 दिवसात सर्व वैतागले. पत्नी, मुलांना या नाराजीचं कारण जाणून घ्यायचं होतं. रमेशने आपल्या परिवाराला जवळ बसवलं. त्यांना प्रेमाने समजवलं की, मी तुमच्याशी 4 दिवस बोललो नाही तर तुम्ही किती अस्वस्थ झालात. आता विचार करा, तुम्ही बाबांशी असं वागून त्यांना किती दुःख देत आहात. माझे बाबांवर जीवापाड प्रेम आहे, जसं तुमचे तुमच्या आईवर आहे. आणि मग बाबांचं स्टेशनवर एकट्यानं तासनतास बसून रडण्याविषयी सांगितलं. सर्वांना आपण वाईट वागल्याचं दुःख वाटत होतं. त्या दिवशी सायंकाळी बाबा परत येताच तिन्ही मुलांनी त्यांना कवटाळले. म्हणाले, आजोबा, आज आम्ही तुमच्याजवळच बसणार आहोत. आम्हाला एखादी गोष्ट सांगा ना. बाबांचे डोळे भरून आले. ते मुलांना कवटाळून त्यांचे मुके घेऊ लागले. आणि मग ज्या गप्पा सुरू झाल्या त्या तासनतास चालल्या. या दरम्यान रमेशची पत्नी आणि मुले त्यांच्यासाठी अधूनमधून चहा, फळं, चिवडा घेऊन येत राहिली. बाबा मुलं आणि रमेशसोबत स्वतःही खात होते आणि मुलांनाही खाऊ घालत होते. आता घरातील वातावरण पूर्णतः बदलून गेलं होतं. एक दिवस रमेश म्हणाला, बाबा, काय झालं? आजकाल तुम्ही काकाकडे का जात नाही? नाही बेटा, आता त्याची आवश्यकता नाही. आता तर मला आपलं घरच स्वर्गासारखं वाटत आहे. आज सर्वत्र नाही, पण जास्तीत जास्त परिवारातील वयस्करांची हीच कथा आहे. बहुतेक जण आसपासच्या बगीचामध्ये, बसस्टँडवर, जवळच्या रेल्वे स्टेशनवर भरलेल्या परिवारातून तिरस्काराने भरलेल्या वातावरणात एकांतात जीवन जगणारे असे कितीतरी वयस्कर दिसून येतील. आपणही कधी ना कधी नक्कीच म्हातारे होऊ. जीवनातील सर्वात मोठे संकट हे वृद्धापकाळ आहे.
घरातील ज्येष्ठ हे असे जुने वृक्ष आहेत जे कदाचित फळ नाही देऊ शकणार, पण सावली तर नक्कीच देतील. आपले वृद्धापकाळ आनंदी बनवण्यासाठी ज्येष्ठांना एकटेपण जाणवू देऊ नका. त्यांना मान नाही दिला तरी चालेल, पण त्यांचा तिरस्कार तरी करू नका. त्यांची काळजी आणि लक्ष द्या. तुमचं भविष्य तुमच्या मुलांकडून बघून शिकत आहे. आता हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला त्यांना काय शिकवायचं आहे.